नमस्कार, Rekha's creation या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत blouse cutting आणि stitching. हे ब्लाऊज माझ्या मुलीचं आहे, तर तिच्या मापानुसार मी हे पेपर कटिंग करून घेतलेलं आहे. तर अस्तरवरती आपण हे कटिंग व्यवस्थित ठेवून पिन लावून सिक्युअर करून घेऊयात आणि हे आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीनं ब्लाऊजचा हा मागील भाग आणि पुढील भाग दोन्ही पण पिना लावून मी सिक्युअर करून ठेवलेला आहे, जेणेकरून कापताना पेपर हलणार नाही आणि आपलं कटिंग व्यवस्थित येईल. हे माझ्या मुलीचंच ब्लाऊज होतं आणि तिच्याकडे अस्तरसाठी 80 सेंटीमीटर इतकाच कपडा होता आणि स्लीव मात्र मोठ्या होत्या, तर त्याच्यात ते बसत नव्हतं. पण मी ते जोड लावून कसं बसवायचं हेच तुम्हाला मी आज शिकवणार आहे. अशा प्रकारे पेपर कटिंगच्या बाहेरच्या साईडनं चॉकने मार्किंग करून घ्या आणि व्यवस्थित कटिंग करून घ्या, म्हणजे तुमचं मार्किंग चुकणार नाही आणि पेपर कटिंग पण काढून तुम्ही व्यवस्थित कापून घेऊ शकता. अशा प्रकारे आपलं इथे मार्किंग करून झालेलं आहे. तर बघा, पुढील भागासाठी tuck's पॉईंटला मी एका साईडला अर्धा इंच आणि दुसऱ्या साईडला 1 इंच असं मार्किंग जास्तीचं करून घेतलं आहे, जेणेकरून आपला tuck's छान पद्धतीने येतो आणि पफ्स छान येतो, म्हणून आपण ते मार्जिन घेतलेलं आहे. तर चला आपण हे कटिंग करून घेऊया. पिना लावून सिक्युअर करून घ्या आधी. आणि बघा कटिंग होतं आहे. आणि कुणाला काही शंका असतील तर प्लीज कमेंटमध्ये मला विचारा आणि कळालं नसेल तर प्लीज मला विचारा, मी सांगत जाईन. तर अशा पद्धतीने आपले मागील आणि पुढील भाग कापून झालेले आहेत. तर चला आपण बाहीचं कटिंग बघूयात. तर बघा, अस्तरवर सिंगल अस्तर हतरून मी एक बाहीचं कटिंग ठेवलेलं आहे. तर त्याला खूप जोड येतो एक साईडला, आपण बघूयात कशा पद्धतीनं जोड द्यायचा. तर हे कटिंग करून आपण एक साईडलाच जोड देणार आहे एका बाहीसाठी. बघा, दुसरी पण बाही राहिलेल्या कपड्यामध्ये मी कट करून घेत आहे. तर बघा, बाही कट करून त्याला बाजूला शिल्लक राहिलेल्या तुकड्यातूनच जोड मी कशा पद्धतीनं देत आहे. तुम्ही पण छोट्या कपड्यापासून कशी बाही आपण लावू शकतो जोड देऊन हे बघू शकता. पिनाच्या साहाय्याने असं लावून घ्या, म्हणजे कापड हलणार नाही आणि आपली बाही पण छान पद्धतीनं निघेल. तर बघा, दोन्ही बाजूला असं मी जोड दिलेला आहे आणि बाहीच्या आकारानुसार कटिंगही करत आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तर बघा, कटिंग झाल्यानंतर आपले दोन्ही जॉईंट दिलेले आहेत, त्यांना पिन करून सिक्युअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते तुकडे कुठं हरवणार नाहीत आणि आपली बाही व्यवस्थित होईल. चला दुसऱ्या बाहीला पण आपण जोड द्यायचा आहे. तर बघा, एकाच साईडला या बाहीला जोड येणार आहे आणि अस्तरला जोड असल्यामुळं मी एका बाजूला जोड देत आहे.
बघा, आधी दाखवल्याप्रमाणे या बाहीलासुद्धा आपण जोड लावणार आहोत. तर शिलाई मार्जिनसाठी थोडासा कपडा आतमध्ये सरकवून ठेवून पिन लावून मी परत त्याच्यावर ती कटिंग ठेवून कापत आहे. तर तुम्ही ही शिलाई मार्जिन सोडून त्याला जोड द्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाह्या आपल्या कापून झालेल्या आहेत. तर चला आपण योगपट्टीचं कटिंग करूयात. बघा, अशा पद्धतीने योगपट्टीसुद्धा मी कापून घेतलेली आहे आणि हा शिल्लक राहिलेला तुकडा आपण कमरपट्टी लावायसाठी ठेवत आहोत. चला तर मग आपण हेच कटिंग आपल्या मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करूयात. पहिल्यांदा आपण बाही ठेवूयात. तर बाहीला बघा अशा पद्धतीने इथे सुद्धा जोड येणार आहे, कारण डिझाईन आहे बाहीला. आणि हे असं कट करून मी बाजूला हे ठेवून देत आहे. याला दोन्ही साईडला जोड येतील. एका साईडला दिलं तर डिझाईन एक साईडला जाईल, म्हणून दोन्ही साईडला आपल्याला मेन फॅब्रिकला जोड येणार आहे. तर चला आपण मागील आणि पुढील भाग आपण कापून घेऊयात. बघा, मी हे ठेवत आहे मागील भाग, तो बंद बाजूवर ठेवत आहे आणि त्याला पिन लावून मी आता सिक्योर करणार आहे, जेणेकरून ते हलू नये. योगपट्टी पण आपण ठेवायची आहे. पुढील भाग व्यवस्थित बसवायचा आहे. कापड आपलं शिल्लक राहावं जेणेकरून आपल्याला बाहीला जोड देता येईल आणि गळ्याला पट्ट्यासुद्धा आपल्याला काढता येतील. बघा, गळ्याचं मार्किंग करत आहे मी, पानगळा देत आहे. तुम्हाला जेवढ्या लेंथचा गळा पाहिजे तेवढा तुम्ही देऊ शकता. तर मी इथे 10.5 इंचावरती गळा काढलेला आहे. योगपट्टी थोडीशी एक्स्ट्रा कट करायची, जेणेकरून सुळसुळी कपडा आहे तर तो शिवताना आपल्याला त्रास होऊ नये म्हणून मी एक्स्ट्रा थोडंसं कटिंग करत आहे. बघा, पुढील भागसुद्धा मी थोडासा एक्स्ट्रा कट करत आहे, शिवताना काही होऊ नये म्हणून थोडंसं एक्स्ट्रा असावं कापड. आणि आपण राहिलेल्या तुकड्यातूनच बाहीला जोड देणार आहोत. बघा, या पद्धतीनं कटिंग झालेलं आहे. बघा, आता मगाशी जर आपण बघितलं होतं तर बाहीला जोड दिला होता अस्तरच्या, तसंच शिल्लक राहिलेल्या तुकड्यातून ह्या मेन फॅब्रिकच्या सुद्धा बाहीला जोड येणार आहे. तोही दोन्ही साईडला येणार आहे, कारण एक साईडला दिला तर ते दिसून येतं, म्हणून दोन्ही साईडला त्याला जोड येतील आणि आपली बाही छान अशी बसेल आणि जोड दिलेला भाग हा काकेत झाकून जाईल. तर मी हे जोड लावलेले शिवून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने अस्तरच्या बाहीचे जोड मी अशा पद्धतीने शिवून घेत आहे. त्याला वरून दाब स्टिच देत आहे. तुम्ही ही दाब स्टिच देऊन शिवून घ्या, म्हणजे ते फिट्ट राहील, फिसकणार नाही आणि छान राहील. तर बघा, मेन फॅब्रिकला सुद्धा असं जोड देऊन शिवून घ्यायचं आहे. वरनं दाबटीप टाकून घ्या. मेन फॅब्रिक ही खूप सुळसुळी असतं, फिसकणारं असतं, तर शिलाई मार्जिन व्यवस्थित घेऊन तुम्ही टीप मारा आणि वरनं दाबटीप द्या.
मेन फॅब्रिकच्या बाहीलासुद्धा आपण जोड देऊन झालेला आहे. आपण बघूयात पुढची शिलाई. मेन फॅब्रिक आणि अस्तर मी सगळे इथे जॉईन करून घेतलेले आहेत. तर मागील भागाच्या गळ्याला माझ्याकडे गोटपट्टीला कापड शिल्लक नव्हतं म्हणून मी असं पलटवून घेतलं आहे आणि त्याला मोठी टीप टाकून घेतली आहे. तर बघा, हा 4 tuck's blouse आहे. तर त्याचे टक्स पॉईंट कसे काढलेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, शोल्डरपासून खाली 10 इंचावरती मी टक्स पॉईंट घेतला आहे आणि त्याच्या बाजूनी बघा मी 1.5-1.5 इंचाचं मार्जिन सोडून 4 लाईन वडून घेतलेले आहेत. दाखवल्याप्रमाणे असं तुम्हीही वडून घ्या. आणि आपण बघा एक्स्ट्रा मार्जिन सोडलं होतं, एक साईडला 1 इंच, एक साईडला अर्धा इंच, तर 1.5 इंचाचा तो टक्स मी घेत आहे. आणि टक्स मारून सगळे तयार झाले की तुम्हाला पफ पण बघा किती छान असा दिसतो आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे टक्स तुम्ही मारून घ्यायचे आहेत. आणि बघा किती सुंदर पफ तयार झालेला आहे, कठोरीप्रमाणे दिसत आहे तो. आपण पुढे याला योगपट्टी लावून हुकपट्टी आयपट्टी करणार आहोत. बघा, ही आता मागील भागाला सुद्धा आपण टक्स मारून घेणार आहोत. तर मध्य काढून त्याच्या पुढे 4 इंचावरती मी 4 इंचाचे टक्स घेतलेले आहेत. बघा, अर्ध्या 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 इंचाचे 2 टक्स मारून घेतलेले आहेत मी. आणि आपण त्याला कमरपट्टी लावून पलटवणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण टक्स मारून घेतलेले आहेत. तर आता दोन्ही भाग पुढे घ्यायचे आहेत आणि ही मी आयपट्टी आणि हुकपट्टी लावत आहे. तर प्रथम मी ही हुकपट्टी तयार करत आहे, जी वरून लावून आत फोल्ड करायची आहे. आयपट्टीला आपण उलट्या दिशेने लावून वरती फोल्ड करत असतो. बघा, दाखवल्याप्रमाणे मी स्टिच केली आहे. बघा, आयपट्टी याप्रमाणे मी लावत आहे, वरती फोल्ड करत आहे आयपट्टी आणि मोठी टीप करून मारायची आहे. मशीनवरती आय पण करायचे असतात याला. बघा, कोणी हाताने करतं, कोणी मशीनवर करतं. दोन्ही भाग मी बघत आहे जोडून. चला तर आपण पुढील भागाला गोट मारून घेऊयात. मागील गळा आपण पलटवलेला आहे, पण पुढील भागाला आपल्याला 2 गोटपट्ट्या काढलेल्या आहेत, त्या बघूया आपण. अशा पद्धतीने गोटपट्टी तयार केली आहे. बघा, छटके मारून घ्यायचे आहेत गोलाकाराला, जेणेकरून आकार छान येईल आपला. दापटीप टाकून घेतली आहे. असा छान गोट मारून घेत आहे मी. दोन्ही गळ्याला अशा पद्धतीनेच पट्टी लावून तयार करायचा आहे. तर सेम दुसऱ्या गळ्यालाही गोटपट्टी काढून असाच गोट तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा, असा गोट तयार झालेला आहे. बॅक आणि फ्रंट एकमेकावर ठेवून बरोबर आहेत का हे खात्री करून शोल्डर जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर बाही फ्रंट आणि बॅकची टिक करून घ्यायची आहे.
आणि बाही जोडायला घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने सरळ भागावर सरळ भाग ठेवून बाही आपली जोड देऊन घेऊयात. मध्यापासून सुरुवात करायची आहे, जेणेकरून कमी जास्त बाही पडली तरी लक्षात येतं. या पद्धतीनेच दुसरी बाजूसुद्धा आपण बाहीची जोडून घेणार आहोत. बघा, या पद्धतीनं दोन्ही बाह्या मी लावत आहे. मध्यावरूनच स्टार्ट करायची आहे. बघा, कस्टमरच्या मापानुसार इथे आपण फिटिंग करून घेणार आहोत. जे काही माप असेल त्याप्रमाणे मी इथं फिटिंग केलेलं आहे. फिटिंग करून झालेलं आहे आपलं बघा. आणि आपण याची आईपट्टी करायची राहिली होती. मी आईपट्टीची मापं कशी घेतलीत बघा. आणि आपण आई ही मशीनवरच करणार आहोत, हाताने नाही. त्रिकोणी आकारात आपण आई करत आहोत, जेणेकरून त्या टिकतात खूप जास्त दिवस हातावरच्या आईपेक्षा सुद्धा. बघा, हा ब्लाऊज तयार झालेला आहे. मस्त असा ब्लाऊज तयार झाला आहे. बघा, याला मी नॉड आणि हुक लावून घेणार आहे. तर या पद्धतीने ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.